नमस्कार शेतकरी मित्रांनो, indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला तुम्ही पाहिला असेल व्हिडिओच्या की कर्जमाफीमुळे जमिनी चालल्या. शेतकरी बांधवांचे मला फोन येत आहे. एका शेतकरी बांधवांचा फोन आला, त्यांचं नाव सांगत नाही, पण मी स्वतः गेलो होतो त्यांच्याकडे. त्यांनी सांगितलं की आमच्या जमिनीचे जे कागदपत्र वगैरे आहे ते कागदपत्रांवर सह्या करा असं ते बँकवाले म्हणतायत. एक तर कर्जमाफीचे कर्जाचे जे पैसे आहेत, बँकेचे जे लोन आहे त्याचे पैसे भरा किंवा मग कागदपत्रांवर सह्या करा. म्हणजे जमिनीचे जे कागदपत्र ते त्यांच्याकडे आहे, जमिनीवर जे लोन काढलेलं आहे, शेतीवर लोन काढले आहे ती त्यांच्या नावावर होईल. म्हणजे की थोडक्यात जमीन जाईल, शेती जाईल. महाराष्ट्रातल्या सर्व शेतकरी बांधवांचे हेच हाल आहेत आणि प्रत्येकाला एकच प्रश्न पडला की कर्जमाफी कधी होते. याच्यावर आपण रोज एक व्हिडिओ बनवत असतो, पण आज जो फोन आला त्याच्यामधून त्यांनी मला एक त्यांचं भावना व्यक्त केला, दुःख व्यक्त केलं की कर्जमाफी जर नाही झाली तर आमच्या जमिनी जातील, आमची शेत जाईल, आम्ही कसं करायचं, मग त्याच्यावर पुढं जो उदरनिर्वाह आहे तो कसा करायचा, तो कशा प्रकारे आम्ही भरून काढायचा. आता या गोष्टीवर मला बोलायला एक शब्द पण नव्हता, पण त्यांच्या ज्या भावना आहेत त्या त्यांनी व्यक्त केल्या आणि मला त्यांना जास्त बोलता नाही आलं, पण मी त्यांना समजून सांगितलं की थोडे दिवस थांबा, काही पण होऊ शकतं अधिवेशनामध्ये. जर कर्जमाफी झाली तर होऊ पण शकते, झाली तर होऊ पण शकते, नाहीतर नाही पण होऊ शकते. आता एवढं आंदोलन वगैरे चालू आहे, सगळ्या गोष्टी चालू आहेत, काही ना काहीतरी होईलच. थोडे दिवस दम धरून राहा आणि शक्यतो याच्यावर काही ना काहीतरी तोडगा निघेलच, कारण की तुमच्या जमिनी वगैरे जाणार नाही, शेती जाणार नाही, असं तर काही होणार नाही. पण राज्य सरकार याच्यावर काही ना काहीतरी एक मार्ग काढेल, काहीतरी रस्ता काढेल, जेणेकरून थोडेफार का होईना तुमची कर्ज माफ होईल असं मला वाटतंय. कारण की महाराष्ट्रभर एकच चर्चा चालू आहे ती म्हणजे की कर्जमाफीची. आणि शेतकरी नेते तसेच आमदार खासदार यांनी भरपूरशी आंदोलनं केले आहेत. आत्ताच रिसेंटली तुपकर, त्याच्यानंतर बच्चू कडू साहेब हे सगळ्यांनी आंदोलनं केले. त्याच्यानंतर प्रत्येक तालुका, जिल्हा, गावाच्या ठिकाणी आंदोलनं चालू आहेत वेगवेगळ्या प्रकारची. काल बुलढाण्यामध्ये आंदोलन चालू होतं, एल्गार मोर्चा असं काहीतरी आपण मी व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं. भरपूर ठिकाणी त्याची चर्चा चालू आहे, पण याच्यावर अजून पण अजूनही काही तोडगा निघालेला नाही आहे. प्रत्येक त्याच्या चर्चा चालू आहेत, त्याबद्दल मोर्चा चालू आहेत, त्याच्यानंतर विविध ठिकाणी आंदोलनं चालू आहेत.
मग राज्य सरकार कर्जमाफी करते का नाही याच्यावर सगळ्यांचं लक्ष लागून आहे. महाराष्ट्रामध्येच फक्त असं का होत आहे, बाकी सगळीकडं सगळं व्यवस्थित चालू आहे? हा प्रश्न मला पडतो प्रत्येक वेळेस. पण शेतकरी बांधवांबद्दल खरंच खूप खंत वाटते, कारण की ते एवढं राबराब राबून, उन्हात काम करून, सगळ्या गोष्टी करून, शेती करून घरात घर चालवतात, उदरनिर्वाह करतात आणि एवढं सगळं करूनसुद्धा जर त्यांना त्यांची शेती, जमीन गहाण ठेवावं लागत असेल तर त्या खूप दुर्दैवी आहे हे सगळं. राज्य सरकारने यावर लक्ष दिलं पाहिजे. राज्य सरकारने कर्जमाफी केली पाहिजे, जेणेकरून महाराष्ट्रातला शेतकरी आहे तो चांगल्या प्रकारे जीवन जगू शकेल, त्याचं कुटुंब चांगल्या प्रकारे तो जगू शकेल, शेती चांगली करू शकेल, जमिनी त्याच्या चांगल्या राहतील. सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहे. या मुद्द्यावर किती बोललं तरी कमीच आहे. कर्जमाफीचा मुद्दा जास्त बोलता येत नाही कर्जमाफीच्या मुद्द्यावर, कारण की किती बोलायचं आता, किती दिवस झाले याच्यावर बोलून बोलून बोलून. आता एकतर टाईम भेटत नाही, एकतर आता घरामध्ये जर बोलायचं म्हटलं तर लहान मुलं असतात, त्याच्यामुळं वरती येऊन बोलावं लागतं. जिथं जागा भेटेल तिथं बनवून बोलावं लागतं, कारण की मला फक्त तुमच्याशी संवाद साधायचा असतो, त्याच्यामुळं जागेचं काही मॅटर नाही, कुठेही बनवू शकतो आपण व्हिडिओ, शेतामध्ये बनवू शकतो, घरात कुठेही बनवू शकतो. पण जाऊ द्या, मला एकच म्हणायचं आहे की तुम्ही जास्त ताण घेऊ नका. काही ना काहीतरी तोडगा निघालच याच्यामधून. नवीन नवीन अपडेट असेल काही मी तुम्हाला सांगत जाईल. बँकेवाले येत असतील तर त्यांना सांगा कर्जमाफी होईस्तोवर थांबा, जेव्हा कर्जमाफी होणार आहे. ते परेशान करत असतील तर त्यांना सांगा, हात जोडून विनंती करा, आमचे राज्य सरकार, महाराष्ट्र सरकार कर्जमाफ करणार आहे. कारण की आता सध्या तरी तुमच्याजवळ कोणाकडेच पैसे नाही आहे. सगळ्यांचे प्रश्न सगळ्यांच्या समोर आहेत, सगळे परेशान आहेत. ज्यांच्याकडे असेल ते भरू शकता, पण ज्यांच्याकडे नाही त्यांनी काय करायचं, कसं करायचं, मग त्यांनी घर कसं चालवायचं, या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहे. मला एकच सांगायचं आहे तुम्हाला की तुम्ही ताण घेऊ नका, ताण तणाव घेऊ नका. तुमचे जे काम आहे ते चालूच ठेवा, तुमचे काम थांबू देऊ नका. फक्त एक नवीन नवीन अपडेट म्हणून तुम्ही व्हिडिओ बघत राहा, अपडेट घेत राहा. पेपरच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून, टी व्ही चॅनलच्या माध्यमातून, व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून फक्त नवीन नवीन अपडेट घेत राहा, जेणेकरून तुम्हाला कळम समजेल. पण ताणतणाव घेऊ नका.